नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. खरीप हंगाम आता संपलेला आहे, रब्बी हंगाम सुरू झालेला आहे. आजच्या मितीला जालना शहरामध्ये सहा हजार दोनशे अकरा रुपये सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अमरावती सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, हिंगणघाट सोयाबीन बाजारभाव, परतूर सोयाबीन बाजारभाव, जिंतूर सोयाबीन बाजारभाव, यवतमाळ असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, सर्व ठिकाणचा विदर्भातला आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट रेट आपण बघणार आहोत. सरासरी दर जो आपण बघितला गेल्या काही दिवसामध्ये चाळीस पन्नास रुपये होता, आता सोयाबीनला उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. येत्या काही दिवसामध्ये आठ हजारापर्यंत सुद्धा सोयाबीन बाजारभाव गेला आहे. चला तर जाणून घेऊया इतर काही ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर जो आहे साठ रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये आपल्याला मिळाला आहे, परंतु सरासरी बाजारभाव पंचेचाळीस ते पंचावन्न रुपयापर्यंत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा, जिथे सर्वात जास्त आवक आहे, Latur market, Jalna market, Amravati market, Hinganghat market, Daryapur market, Dudhni market या सर्व मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या परिसरातील आजचा सोयाबीन बाजारभाव काय आहे? लातूर सोयाबीन मार्केटमध्ये चौदा हजार चारशे एकोणावीस हजार चारशे नव्वद क्विंटल अवकाळले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो. बाबुळगाव सोयाबीन मार्केट तेराशे शहाण्णव क्विंटल अवकाळले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे चांदूर बाजार अठ्ठावीसशे पन्नास क्विंटल अवकाळले एकोणचाळीसशे ते पाच हजार दहा रुपये, एकोणचाळीस ते पन्नास पॉईंट दहा रुपये चांदूर बाजार आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, जालना मार्केट आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे पंधरा पाचशे नव्वद क्विंटल अवकाळले चार हजार तीनशे ते सहा हजार दोनशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केटचा सरासरी दर त्रेचाळीस ते बासष्ट पॉईंट अकरा रुपये. अकोला मार्केटमध्ये एकावन्न पॉईंट नव्वद क्विंटल एकावन्न नव्वद क्विंटल अवकाळले बाजारभाव चाळीस ते अठ्ठावन्न रुपये, चार हजार ते पाच हजार नऊशे रुपयापर्यंतचा अकोला सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. कारंजा मार्केट तेरा हजार क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. Latest live soybean market rate जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. पुढचं मार्केट जे आहे छत्रपती संभाजीनगर चार हजार सहाशे, माजलगाव चार हजार सातशे, पुसद चार हजार नऊशे रुपये, कारंजा चार पाच हजारापर्यंत बाजारभाव, मालेगाव चार हजार पाचशे रुपये, अमरावती चार सातशे रुपये, त्याचप्रमाणे जळगाव चार हजार सहाशे, नागपूर चार नऊशे पाच हजार, लासलगाव निफाड चार सातशे, लातूर चार हजार नऊशे ते पाच हजार, अकोला पाच हजार नऊशे, जालना सहा हजार दोनशे अकरा, चिखलीमध्ये सुद्धा पाच हजार दोनशे रुपयाचा बाजारभाव आहे. दिग्रसमध्ये पाच हजार, जिंतूर पाच हजार पाचशे रुपये, वर्धा चार हजार सातशे रुपये, परतूर चार हजार सातशे रुपये, चांदूर बाजार चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. नांदगावमध्ये चार हजार सहाशे, चाकूर चार हजार सातशे, मुरुम चार हजार आठशे रुपये, घाटंजी चार हजार सातशे रुपये, आष्टी जालना चार हजार पाचशे शहाण्णव रुपये, राळेगाव चार हजार पाचशे पन्नास रुपयाचा अपडेटेड रेट आहे. उमरेड डाकी चार हजार चारशे रुपये, व आष्टी वर्धा चार हजार सातशे रुपये, कळंब चार हजार सहाशे रुपये, देवणी चार हजार आठशे रुपये लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, कापूस मार्केट, कांदा मार्केट, टोमॅटो मार्केट या पिकांचे लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.